रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका संभाजी महाराजांचा इतिहास अतिशय ज्वलंत आहे जिथे जिथे त्यांना चुकीच्या स्वरूपात दाखवण्यात आलं असेल लिहिण्यात आलं असेल मला असं वाटतं की त्याच्यामध्ये सुधारणा करायला पाहिजे काय चुकीचा इतिहास जो आहे नवीन पिढी समोर संभाजी महाराजांचा जाता कामा नये संभाजी महाराज अवघ्या नऊ वर्षामध्ये जवळजवळ सव्वाशे ते दीडशे लढाया लढले आणि सगळ्याच्या सगळ्या लढाया ते जिंकलेल्या आहेत तर अतिशय मोठे योद्धे चौदाव्या वर्षी बुद्धभूषण ग्रंथ त्यांनी लिवला सहा भाषांचं त्यांना ज्ञान होत तर त्यांच्या बाबतीमध्ये असे चुकीचं काही लिहिलं असेल कुणी तर ते जे आहे दूर करायला पाहिजे की थांबलं पाहिजे करावा अशी मागणी आता काय ते, ते, ते करायचं सरकार बघेल इथे काय का इथे तो नाराजी आहे तुमची पक्षावर नाराजी आहे कायम एकंदरीत नाही आता असं आहे ना की काय नैतिक आणि काय अनैतिक आहे ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि जे कारभारी आहेत ते ठरवतील मी त्याच्यावर काय बोलू शकतो फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवू शकतात नैतिक त्याची अरे ते जसं विचार करतील ना विरोधी पक्षाने काय मान्य काय बोलले असतील त्याच्यावर ते उत्तर देतील ना तुम्हाला डावलण्याचं काम सध्या राज्यात सुरू आहे का कारण की सुधीर मुनगंटीवार तुमच्यासारखे जे अनुभवी नेते ने आहेत ते मंत्रिमंडळात नाहीये तुम्ही वारंवार आपली नाराजी सुद्धा बोलवून बोलून दाखवली आहे असं काय काय करू नाही पण सातत्याने डावललं जात आहे असं आहे की माझं मला जे काय बोलायचं आहे ते मी बोललेलो आहे परत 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 ते दळण दळण्याची माझी इच्छा नाही उपमुख्यमंत्री अजित पवार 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 आलंय बोलवतो ते म्हणतील त्यावेळेस बघू अरे चालेल मला काय माहिती आहे कोणाचा राजीनामा काय चला थँक्यू सर थँक्यू